कवठेसार हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना शिवसेनेने दिली शाबासकी, झाला गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त कवठेसारच्या दादा नाना भोकरे हायस्कूलमध्ये दहावीच्या परीक्षेत ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा सत्कार शिवसेनेच्या वतीने करण्यात आला. शिवसेना पक्षाची स्थापना एकोणीसशे सहासष्ट साली झाली. पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त कवठेसारच्या दादा नाना भोकरे या हायस्कूलमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा वही व पेन व गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेना पक्षाच्या वतीने दादा नाना भोकरे या शाळेत दोन हजार सोळा सतरा सालच्या दहावीच्या परीक्षेत ऐंशी टक्केपेक्षा जास्त गुण मिळवून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर या हायस्कूलमधील आठवी नववी मधील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ व वही व पेन देऊन सत्कार करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक पी ए देसाई यांनी केले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाहुबली विद्यापीठचे सेक्रेटरी बी टी बेडगे हे होते. यावेळी शिवसेना कोल्हापूर जिल्हा प्रमुख मुरलीधर जाधव, शिवसेना शिरोळ तालुका प्रमुख सतीश मलमे, विकास सुतार, जीवंधर किनीकर, दादासाहेब पाटील, पोपट भोकरे, नेमिनाथ भोकरे, दिलीप दळवी, तानाजी संकपाळ, भाऊसो किनीकर यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन सौ ए एस हेरवाडे यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षक ए पी अथने यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कवठेसारहून अभय वाळकुंजे.
शिवसेनेच्या एकावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आज बाहुबली संचलित नाना भोकरे हायस्कूल या ठिकाणी दा दहावी दादा नाना भोकरे हायस्कूल इथे दहावी, आठवी आणि नववी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी घेण्यात आला आहे. शिवसेना प्रमुखांनी आम्हाला नेहमी सांगितलंय की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि जमलं तर वीस टक्के राजकारण करा. म्हणून या ठिकाणच्या सर्व विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. भावी काळचे हे देश घडवणारे नागरिक आहेत, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचे कार्यक्रम संपूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक शाळेमध्ये आम्ही राबवत आहोत. वर्धापन दिन या निमित्तानं आम्ही साजरा करीत आहोत.
शिवसेने प्रमुखांच्या वर्धापन दिनानिमित्त हा काय कवठेसार हायस्कूल कवठेसार येथे जो कार्यक्रम झाला त्यानिमित्तानं सर्वांनी अत्यंत उत्साहानं भाग घेतला आणि विद्यार्थ्यांना प्रबोधन केलं आणि त्यांना प्रोत्साहनात्मक बक्षिसं देखील दिली. असेच कार्यक्रम वारंवार व्हावेत आणि शिवसेनेने देखील असंच सहकार्य करावं अशा प्रकारची मी सदिच्छा व्यक्त करतो.